हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर भरपूर दिवसाच्या तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं इव्हिनिंग रुटीन दाखवा. तर फायनली आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आमचं इव्हिनिंग रुटीन. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि तीन वाजता आम्ही आलेलो आहोत आज शेतामध्ये. तर शेतामध्ये तीन वाजता कशाला आलेलो आहोत असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आज आलेलो आहोत आम्ही लसूण काढण्यासाठी. तर लसूण काढायला आला होता शेतातला आणि एक आठ दिवसापासनं म्हणजे आठ पंधरा दिवसापासनं चाललं होतं की लसूण काढायचा काढायचा, पण घरातलं लग्न असल्यामुळं खूप लेट झालं. आणि इथं पाहू शकता लसूण सगळा वाळून गेला, अक्षरशः उपटायला इतका त्रास दिला लसणाने की खुडून येत होता. तर खुरप्याने अक्षरशः म्हणजे खांदून खांदून लसूण काढला. लग्नाच्या याच्यामध्ये सगळे इतके गुंग होते की त्या लसणाला पाहायला कुणाला यायला वेळच नाही मिळाला. तर सगळी पात त्याची वाळून गेली आणि मग काढायला खूप त्रास झाला. तर ह्या आहेत आमच्या सुनीताताई आणि आम्ही तिघीजणी मिळून तिथं लसूण काढत होतो. त्यांचा आणि आमचा लसूण एकच होता तिथं, म्हणजे शेजारी शेजारीच होता, त्यांच्या त्याच्यात आम्ही लावला होता. तर स्वाती, मी आणि ध्रुव आम्ही गेलो होतो. सकाळीच जायचं होतं पण खूप ऊन होतं, म्हटलं तीन वाजता जाऊयात. तर मग तिघं आम्ही आलो आणि लसूण काढला. काढायला थोडासा त्रास, थोडासा नाही म्हणजे चांगलाच असा त्रास झाला लसूण काढायला. आणि ध्रुव आमचा बसला होता इथं सावलीला, एकटाच बसला तो. त्याला काय म्हणजे ऊन सगळीकडे असल्यामुळे कुठं काय खेळता येईना. आणि आम्ही तिघी काढत होतो गप्पा मारता मारता लसूण. आणि बसल्या बसल्या ध्रुव खूप बोर झाला, काहीच त्याला समजेना कुठं जावा काय जावा, एका जागेवर बसून राहिला, कारण साईडला विहीरसुद्धा होती. आणि इथं पाहू शकता तुम्ही, इथं विहीर आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला उठूनच दिलं नाही, कारण खूप खोल विहीर आहे ही आणि रिस्की पण आहे ना. तर ह्याच विहिरीतून सगळ्या शेताला पाणी जातं आमच्या सगळ्या, म्हणजे समायिकाची विहीर आहे ही, खूप जुनी आहे आणि म्हणजे किती खोल असेल सांगताच येत नाही. पाहू शकता इथं तुम्हाला मी लांबनं थोडंसं दाखवते, अशा पाईपलाईन वगैरे केलेल्या आहेत. आणि पहा, हे म्हणजे पूर्वीच्या काळातली विहीर आहे, सगळ्या समायिक भावकीमध्ये आहे ही. आणि सगळ्यांच्या बऱ्याचशा शेतांना पाणी इथूनच जातं, तर लसणाला पाणी इथूनच होतं आमच्या. आणि पाहू शकता हे डोंगराच्या कडेला शेत आहे. तर दोन घंटे लागले सगळा लसूण काढायला आणि लसूण चांगला झाला, म्हणजे दरवर्षीपेक्षा या वर्षी जरा बरा वाटला लसूण आम्हाला. आणि जमा करून मग गाडीवरती आम्ही घरी घेऊन गेलो एका बोरीमध्ये टाकून, कारण घरचा लसूण संपून बरेच दिवस झाले, घरातला जो मागच्या वर्षीचा होता तो. आणि आता खायला लसूणच नव्हता, चांगले दोन तीन महिने झाले विकत लसूण आणत होतो. तर साडेतीनशे चारशे रुपये किलोपर्यंत लसूण गेलता. आता काही टेन्शन नाही वर्षभर, म्हणजे घरचा लसूण असल्याने ऐकत नाही ना, तर वर्षभर आता इतका लसूण आम्हाला हा जाईन. तर घेऊन आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, ड्रेस वगैरे चेंज केला, कारण शेतातल्या यांनी सगळे ड्रेस खराब झालता. आणि इथं घरचं रुटीन सुरू केलं आम्ही मग. तर इथं मुलांना लागली होती भूक आणि मुलांची फरमाईश होती मसाला पापडची. तर इथं पाहू शकता तुम्ही आम्ही पापड बनवलेत आणि खूप छान झाले. दरवर्षी आम्ही याच पद्धतीने पापड बनवत असतो. तर बऱ्याच मैत्रिणींचे प्रॉब्लेम असतात, पापड लाल होतो किंवा फुगत नाही किंवा त्याला वर्षभर टिकत नाही, किडा लागतो, जाळी लागती. तर एक खूप असं सिक्रेट काही टिप्स आहेत पापड करण्याच्या, ज्या की छोट्या छोट्या आपण फॉलो केल्या की आपले पापडसुद्धा असे परफेक्ट, अगदी बाहेरचे जे लिज्जत पापड आहेत, पॅकेटचे जे पापड मिळतात अगदी खमंग टेस्टी लागतात सगळ्यांनाच, कुणाला नाही आवडत बाहेरचे पापड. तर अगदी तसेच पापड घरच्या घरीसुद्धा आपण बनवू शकतो, पण काही त्याला थोड्याशा ट्रिक आहेत त्या आपण फॉलो केल्या की छान असे आपलेसुद्धा पापड होतात. तर अशा पद्धतीचे पापड कसे बनवायचे याचा जर व्हिडिओ डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. नक्कीच त्याच्या छोट्या छोट्या टिप्ससहित छान असा पापडाचा व्हिडिओ आम्ही एक तुमच्यासाठी अपलोड करू. तर या पद्धतीने पापड बनवल्यावर नक्कीच तुमचेसुद्धा पापड एकदम मार्केटमधल्यासारखे होतील. तर इथं मुलांना मसाला पापड बनवून मी देत आहे. त्याला शेव वगैरे आवडत नाही पापडावरती, सिंपल असा कांदा आणि टोमॅटो टाकूनच आवडतो. आणि आर्यनला आवडतो भाजून पापड. तर तुम्ही इथं पाहू शकता मी एक पापड भाजते. आणि हा जो पापड मी भाजत आहे हा पापड आहे गेल्या वर्षीचा आणि जो तळलेला पापड आहे तो आत्ता केलेला आहे दोन दिवसापूर्वी. तर दोघांमध्ये पाहू शकता तुम्ही फरक कुठेही नाही, कलर अगदी सेमच आहे. आणि हे पापड आहेत मूग डाळ आणि उडीद डाळीचे पापड आहेत. तर खायला खरंच खूप बाहेरच्या सारखेच लागतात, अगदी असं वाटत सुद्धा नाहीत की हे पापड घरी बनवले. तर तर याची नक्कीच रेसिपी आम्ही तुमच्याशी शेअर करू. तर मैत्रिणींनी काय होतं ना की आपण काहीतरी वस्तू बनवायला घेतली आणि ती परफेक्ट नाही झाली तर कमी कुठे पडतो, आपण मटेरियल तितकंच वापरतो, आपण मेहनतही तितकीच घेतो, तर मग काही ना काही थोडंसं तिथं कमी पडत असेल तेव्हा तर ती वस्तू मार्केटमधल्यासारखी होत नाही. तर कमी कशाची पडते, आपल्याला अशा काही छोट्या छोट्या गोष्टी माहीत नसतात की त्या गोष्टी त्या वस्तू बनवण्यात मेन असतात. तर त्या गोष्टी आपण फॉलो केल्याच्या नंतर ती वस्तू नक्कीच आपली परफेक्ट होती.
तर सगळं मुलांनी इतका पसारा केलेला असतो, त्याला आवरायलाच अर्धा पाऊण तास जातो सगळा. सगळीकडे कुठं कुठं काय काय खाऊन दिवसभर टी व्हीच्या समोर सोफ्यावर बसून सगळं सांडवलेलं असतं. आमच्या ध्रुवच्या गाड्या सगळ्या घरामध्ये पांगलेल्या असतात, त्या गाड्या वगैरे सगळं उचलून जिथल्या तिथे ठेवावं लागतं संध्याकाळी. आणि मग मला घरातलं सगळं झाडू वगैरे मारूपर्यंत स्वाती तिकडं बाहेरचं आवरत असती.
तरी पण आज थोडंसं लेट झालं कारण शेतामध्ये थोडासा टाईम गेला, नाहीतर मग चार साडेचारपर्यंत सगळं घर आवरून होत असतं, म्हणजे सगळं घर क्लीन होत असतं. आणि माझं आत आवरूपर्यंत स्वाती बाहेरून कपडे वगैरे काढून आणत असते, म्हणजे धुणं वगैरे. आणि कपडे वगैरे सगळे काढून झाल्याच्या नंतर सगळ्या कपड्यांच्या व्यवस्थित अशा घड्या वगैरे घालून, शक्यतो कपड्याचं ना काय आहे की आता दिवसभर उन्हामध्ये टाकले की कलर जाण्याचे हे ऊन खूप आहे ना, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं लेट वाळायला घालत असतो. एक दीड वाजता वाळायला घालतो आणि मग अडीच ते तीन घंट्यामध्ये लगेच काढून घेतो सुकल्यानंतर, म्हणजे कपड्याचा रंग वगैरे जात नाही. आता आजकाल उन्हाने भरपूर म्हणजे कपडे नवे नवे कपडे असे वाळायला घातले की लगेच ते फेड होतात. आणि सगळं पूर्ण घर झाडायला मला एक पंधरा ते वीस मिनटं लागतात, वरचं खालचं दोन्ही बाल्कन्या वगैरे सगळं. इथं आमचा आर्यन अभ्यास करत बसलेला आहे. आणि मग स्वातीचं काम आहे की तोपर्यंत सगळ्यांचे कपडे फोल्ड करून सगळ्यांच्या कपाटामध्ये व्यवस्थित असे ठेवून द्यायचे. तर सगळ्यांचे कपडे ती व्यवस्थित असे फोल्ड करून ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ठेवून देत असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी प्रॉब्लेम नको, वेळेवर कपडे सापडतात असे ज्याचे त्याचे व्यवस्थित असे ठेवल्याच्या नंतर. नाहीतर काय होतं सकाळ सकाळ आरडाओरडा होतो, मग कपडे नाही सापडले की सगळ्यांचं मग आरडाओरडा सकाळ सकाळ सुरू होतो. त्यामुळे असे पटपट ठेवून दिले रात्रीचंच की सकाळी मॉर्निंगला टेन्शन राहत नाही.
आणि शक्यतो सकाळची बरीचशी कामं आम्ही रात्रीच करून ठेवत असतो, कारण काय होतं मग सकाळी कामं पटपट होतात नाही का. कधी लेट जरी झालं उठायला एखाद्या वेळेस तर मग सकाळची कामाला आपल्याला धावपळ होत नाही. तर ध्रुवाचं वरतीसुद्धा पहा इथं सगळे टॉईज सगळीकडे वरती खाली सगळीकडे पांगलेले असतात, तर ते सगळे उचलावे लागतात संध्याकाळी रोज. आणि वरतीसुद्धा खूप धूळ येते इथं, मोकळी हवा असल्यामुळे ना बाल्कनी वगैरे सगळं झाडावं लागतं दोन टाईम. सकाळी तर झाडावंच लागतं, पण संध्याकाळीसुद्धा असं झाडलं की असं लगेच माती येते. तर सारखी हवा चाललेली असते खूप सारी थंडगार, त्यामुळं माती इथं म्हणजे येतच राहते. आणि त्यानंतर मग सगळ्या झाडांना आजकाल ना संध्याकाळीसुद्धा पाणी द्यावं लागतं, कारण काय होतं की ऊन खूप आहे आणि ऊन आणि झाडं लगेच सुकतात. तर खालची जी सगळी झाडं आहेत त्याला आम्ही सकाळ सकाळ पाणी देत असतो. आणि वरची जी ही टाकीवरची किंवा मग बाल्कनीतली, पाठीमागच्या साईडला बाल्कनीतसुद्धा खूप सारी झाडं येतात, तर त्यांना सगळ्यांना मग संध्याकाळी पाणी देत असतो, कारण सकाळी दोन्ही दोन्ही ॲडजस्ट होत नाही, पॉसिबल होत नाही. बाकीचं सुद्धा खूप सारं काम राहतं त्यामुळे. आणि हा जो समोरचा डोंगर बघताय इथं रोज संध्याकाळी आजकाल मोर येत आहेत, पण ते खूप लांब न असल्यामुळे व्हिडिओ घेता येत नाही. व्हिडिओमध्ये म्हणजे इतके क्लिअर दिसत नाही. आम्हाला उभं राहिलं की बाल्कनीतनं एकदम क्लिअर कट दिसतात. आणि एक नाही दोन नाही, अक्षरशः चार चार पाच पाच असतात. म्हणजे एक कपलच आहे आणि त्यांची पाच पिल्लं आहेत, असे सात जण येतात ते आणि डेली दिसतात आम्हाला ते. तर रोज आम्ही इथनं मोरांना सुद्धा पाहतो, त्यांचा पिसारा फुललेला वगैरे. आणि आजकाल ना झाडांच्या फांद्यासुद्धा खूप मध्ये मध्ये म्हणजे दिवसाआड दिवसाआड एक फांदी वाळतेच, तर तीसुद्धा आम्ही काढून टाकत असतो. तर मग बाल्कनी वगैरे घर वगैरे सगळं स्वच्छ करून झालं, सगळा पसारा जिथल्या तिथं ठेवून झाला. आणि मग इथं बाहेरचा राडा बघताय तुम्ही किती झालेला आहे. जो शेतातून लसूण आणला होता तो बाबांनी आणि अक्कांनी बसून त्याच्या जुड्या बांधल्या, म्हणजे जुळवला. स्वातीने सुद्धा हेल्प केली. आणि त्यानंतर मग इथं पहा किती किती सारा असा पसारा झालाय. तर आता हे सुद्धा क्लीन करावं लागणार सगळं. लसणाचं सगळ्याच दुनियात सगळं पांगलंय उडाले. आणि मुलांनी सायकली पहा कुठल्या कुठं सुद्धा लावलं. तर रुद्रची सायकल एकीकडे, आर्यनची सायकल एकीकडे. तर हे सगळं आता इथं सगळं स्वच्छ करून घ्यावं लागेल, नाहीतर वारं जर आलं तर मग सगळीकडे सगळ्या दुनियात पांगणार त्या. तर त्या लसणाच्या जुड्यासुद्धा अगदी व्यवस्थित अशा बांधल्यात. आणि ह्या आता वरती हवेशीर अशा बांधून ठेवाव्या लागतील, जेणेकरून ह्या वर्षभर अशाच राहतील. बांधून ठेवल्यामुळे काय होतं मग लसूण मरत नाही, वर्षभर असाच्या असाच राहतो. आणि मग जशी आम्हाला पेंडी लागल तसं आम्ही एक एक पेंडी काढून घरामध्ये घेऊन जात असतो. छानपैकी असं हवेला आता बांधायचं काम बाबा किंवा हे करतील, कुठं बांधायचं ते पाहू. आता पाण्याच्या टाकीवरतीच बांधू शक्यतो, कारण मग पावसाचं टेन्शन नाही वरती बांधल्याच्या नंतर, पाऊस वगैरे त्याला लागणार नाही आणि वर्षभर लसूण असा छान राहील. तर स्वाती इथं भरून आता वरती न्यायचं काम करणार आहे आणि तोपर्यंत मी इथं सगळं क्लीन करून घेते. सकाळी सुद्धा इथं धुवून घेत असतो, पण आता सगळी माती माती झाली, पुन्हा इथं परत धुवून घ्यावं लागेल आता.
आले का मुलांना? तर हे आहेत आमचे ट्युशनचे सगळे मुलं. तर हे शाळा सुटली की लगेच इकडे येत असते ट्युशनला, घरी कुणीच जात नाही. इथं आलं का मग पाच ते दहा मिनिटात पटकन टिफिन खातात आणि नंतर लगेच ट्युशनला बसतात, कारण सकाळी सकाळी त्यांना लांब लांबून यावं लागतं, त्याच्यामुळे मग डबल चक्कर होईल म्हणून मग शाळा सुटली लगेच इकडे येतात. आता आज बऱ्याच जण सुट्टी मारली बऱ्याच जणांनी, आहे का नाही? का बरं?
बरेच जण नाही आले आहे ना, आज तुम्हीच एवढेच आले. चला मग आता आजचा अभ्यास घ्यायचा आपला.
तर इकडं स्वातीला बाहेर ट्युशन घेईपर्यंत माझ्या आतली कामं चालतात. तर इथं सकाळची भांडी खूप म्हणजे घासून ठेवलेली होती सुकण्यासाठी. डायरेक्ट आम्ही लावत नाही ट्रॉलीमध्ये, सगळे भांडे सुकायला ठेवतो. सकाळचे असले की संध्याकाळपर्यंत सुकू देतो आणि मग संध्याकाळचे दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रॉलीमध्ये लावतो. तशी भांडी आम्ही एकदम डायरेक्ट लावत नाही. तर मग इथं मुलांचा आता छोटी भूक असते, पाच वाजता मुलांना थोडीशी भूक लागते, तर मग काहीतरी दूध चोकोज वगैरे असं मुलांना आम्ही देत असतो खाण्यासाठी. तर इथं साडेसहा वाजता ट्युशनचे सगळे मुलं घरी जातात. साडेसहा वाजता ट्युशन सुटतं आणि मग ट्युशनच्या मुलांना सोडून येऊन स्वाती गेट बंद करून सगळ्या लाईटी लावाव्या लागतात आम्हाला गेटच्या, मंदिरातल्या, पुन्हा घराच्या वरच्या बाल्कनीतल्या, अशा बऱ्याचशा लाईटींचे वेग ठिकठिकाणी असे कनेक्शन आहेत. तर सगळीकडे जाऊन स्वातीला लाईटी ऑन कराव्या लागतात मुलं गेले की लगेच. तर रोड साईडच्या लाईटीसुद्धा पहा, बाहेरनं कनेक्शन आहे रोड साईडच्या लाईटचं. तर इथं रोड साईड लाईट आणि बाहेरची लाईट एक मोठा फोकस आणि मंदिरातली लाईट याचं कनेक्शन सगळं गेटवरतीच आहे. त्यानंतर मग आतमध्ये येऊन इथल्या लाईटी ऑन कराव्या लागतात सगळ्या स्वातीला. आणि लाईटी ऑन करायलाच दहा पंधरा मिनटं लागतात सगळ्या साईडच्या, मागच्या, पुढच्या, गेटमधल्या, गेटच्या बाहेरच्या, सगळीकडल्या, म्हणजे सगळीकडे फिरून बराच मोठा एरिया आहे ना, त्यामुळे एक दहा ते पंधरा मिनटं लाईट सगळं ऑन करायला जातात आणि सकाळी बंद करायला सुद्धा तेवढाच वेळ जातो. तर इथं टाकीवरच्या लाईटसुद्धा ऑन कराव्या लागतात मग तिथं जाऊनसुद्धा. त्यानंतर वरच्या बाल्कनीतल्या, बॅक साईडच्या सगळ्या लाईट्स ऑन करून ठेवाव्या लागतात संध्याकाळी. आणि मग आमच्या दोघींचे असे कामं ठरलेले आहेत, म्हणजे मला आतमध्ये आवरूपर्यंत ती बाहेरचं करते किंवा मी कधी बाहेरचं केलं तर ती मध्ये आतमध्ये आवरत असते. तर मग इथे संध्याकाळी डेली आम्ही वरची टाकी भरून ठेवत असतो, म्हणजे सकाळी कधी एमर्जन्सीमध्ये प्रॉब्लेम येत नाही पाण्याला. सकाळ सकाळ म्हणजे मुलांचं स्कूल वगैरे असतं, तर मग एकदम अडचण आली की टाकी भरायला वेळ लागतो. त्याच्यामुळे मग संध्याकाळी ही बेसिक कामे जर करून ठेवली ना तर मग सकाळी प्रॉब्लेम येत नाही, पटपट पटपट अशी सकाळी सकाळ कामे होऊन जातात. आणि इथे पहा तुम्ही संध्याकाळचं वातावरण किती छान आहे आमच्या इकडं. आता एक पावणे सात वाजले असतील आणि पावणे सात वाजता पहा हा नजारा काय दिसतो इथनं आमच्या घरावरनं.
इव्हिनिंग मध्ये काम करता करता आमच्या घरी आलेले अचानक पाहुणे, आणि हे पाहुणे तुम्ही पहिले पण पाहिलेच असतील. तर हे आई नवरीकडचे पाहुणे आज नवरी सोडवायला आलते, तर आज आलेत आमच्या घरी घर पाहण्यासाठी. हाय हाय करा सगळ्यांनी. घ्या चहा घ्या. आणि ताई घेऊन आली चहा यांना. तर आता इथे मस्तपैकी आम्ही ग्रीन टी पितोय संध्याकाळच्या वेळी. ग्रीन टी पित असतोय साडेसहा वाजता.
आज थोडंसं थोडं लेट झालं, साडेसहालाच पितो.
हो
आज आमच्याकडे पाहुणे आले होते, तुम्ही पाहिले असतील. मग पाहुण्यांशी गप्पा मारत बसता बसता थोडंसं लेट झालंय. मग आता ग्रीन टी पिल्यानंतर आता डिनर पण थोडासा लेटच होणार आहे.
हो
तर तुलसीची आम्ही ग्रीन टी पित असतो, जी ऑर्गेनिक आहे ती. तर
ग्रीन टी पिता पिता आम्ही रोज चॅनल विषयी जे पण काही आहे थोड्याशा गप्पा मारत असतो.
उद्या काय करायचं हा असं आमचं दुसऱ्या दुसऱ्या दिवसाची प्लॅनिंग होत असते. सकाळी पण मॉर्निंग ड्रिंक पिता पिता आणि ग्रीन टी पिता पिता. तर थोड्याशा अशा आमच्या गप्पा सकाळी दहा मिनिटं आणि संध्याकाळी दहा मिनिटं इतकाच वेळ मिळतो आम्हाला गप्पा मारायला, असंच फेस टू फेस बसून.
हो हा
बाकी दिवसभर आमचा कामामध्ये जातो.
हो.
आणि मग आता दिवाबत्तीचा टायमिंग झाला आहे आणि मग पूजा वगैरे मंदिरातली सुद्धा पूजा करावी लागते, घरातली सुद्धा पूजा करावी लागते. तर घरातली मेन पूजा सकाळी अशी होते, संध्याकाळी दिवा अगरबत्तीला फक्त लावतो आणि मेन पूजा संध्याकाळी मग मंदिरामध्ये असते, भोलेनाथच्या मंदिरामध्ये. तर स्वातीला पूजा वगैरे करूपर्यंत तिकडं तोपर्यंत माझी स्वयंपाकाची तयारी चालते. आणि घरात सगळीकडे धूप दीप दाखवल्याच्या नंतर बाहेरसुद्धा धूप दीप, उंबऱ्यामध्ये पुन्हा तुळशीमध्ये दिवा वगैरे लावावा लागतो. तर रोज संध्याकाळचं रुटीन आमचं असंच आहे. घरातली एकदा पूजा झाली की दारामध्ये, उंबऱ्यामध्ये, पुन्हा तुळशीमध्ये दिवा अगरबत्ती असं आम्ही लावत असतो. आणि मग घरातली पूजा झाल्याच्या नंतर समोर जे आमचं महादेवाचं मंदिर आहे तिकडे आम्ही पूजा करायला जातो दोघीजणी. तर घरातली दिवा अगरबत्ती स्वातीला करूपर्यंत मी काय असेल ते स्वयंपाकाचं कटिंग वगैरे, भाज्या वगैरे काढून ठेवत असते, पीठ वगैरे मळून. मंदिरातून येऊपर्यंत पीठ वगैरे चांगलं भि भिजतं चपातीचं. आणि कधी भाकरी असल्या तर मग भाकरी वगैरे पण करून ठेवत असते, नंतर भाजी करतो मंदिरातल्या पूजा झाल्याच्या नंतर. तर मग इथं मंदिरात दोघीजणी आलो आहे आम्ही आणि आता इथली एक दहा ते पंधरा मिनटं पूजा चालते रोज संध्याकाळी. सकाळी फक्त स्वातीच येत असते आणि संध्याकाळी मी येत असते, आम्ही दोघीजणी संध्याकाळी बरोबर येतो. तर मग संध्याकाळची पूजासुद्धा नॉर्मलच असते इथं. धूप दीप सगळीकडे बाहेर वगैरे दाखवून त्यानंतर महादेवाची आरती वगैरे केली जाते. आणि सोमवारी मग स्वाती मस्त अशी छान पिंड फुलांनी सजवून वगैरे अभिषेक करत असते दर सोमवारी. आणि बाकी एरवी सिंपल अशी पूजा करूनच आरती म्हणूनच आम्ही पूजा करत असतो. तर मला मंदिरात मंदिराच्या बाहेर धूप दीप लावूपर्यंत स्वाती आरतीचं ताट वगैरे तयार करत असते. आणि कधी वाटलं मुलांना, ध्रुवला रुद्राला तर ते येतात, अक्का बाबाला वाटलं असला मुहूर्त त्यांचा ते येतात, नाहीतर मग आम्ही दोघीच येत असतो. आणि कधी कधी मी काही करत असले तर स्वाती एकटी येते, म्हणजे कुणी ना कुणी रेग्युलर इथं येऊन आमच्या घरातलं म्हणजे आमच्या दोघींपैकी किंवा मग कधी हे पण येतात. आरती इथे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम केली जाते महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आता महादेव अगदी आमच्या दारामध्येच आले, त्याच्यामुळे आम्ही खूप आम्ही सुद्धा घरचे म्हणजे सगळेच खुश आहेत. कारण गेले दोन वर्ष झाले सोळा सोमवाराचं व्रत स्वाती करते आणि दोन्ही वर्षी गावामध्ये जावं लागायचं. गाव आमच्या घरापासून आहे अडीच ते तीन किलोमीटर. तर दर सोमवारी अभिषेक करण्यासाठी, पूजा करण्यासाठी गावातल्या मंदिरात जायला लागायचं. पण आता भोलेबाबा साक्षात आमच्या घरीच आलेले आहेत, त्यामुळे आता कुठेही लांब मंदिरात जायची गरज नाही नेक्स्ट इयर. तर मग मंदिरातून आल्याच्या नंतर काही भांडी वगैरे असली तर स्वाती घासून घेते आणि मग मी एकटी सगळा स्वयंपाक करत असते. तर संध्याकाळचं जेवण आमच्या घरी थोडंसं लाईटच बनतं, म्हणजे राईस वगैरे जास्त काही बनवलं जात नाही, कधीतरी एखाद्या वेळेस नॉनव्हेज वगैरे असलं तर. तर आज मी इथं बनवत आहे भेंडी आणि फ्राय भेंडी बनवणार आहे इथं मी मुलांसाठी, कारण मुलांना फ्राय भेंडी खूप आवडते. तरी शेतातील कवळी कवळीच भेंडी आहे, तोडून आणलेली एक अगदी फ्रेश. तर भेंडीचे दोन्ही साईडचे मी देठं काढून घेतलेले आहेत आणि आता भेंडी मी व्यवस्थित अशी पटपट कट करून घेणार आहे. तर मी अशाच पद्धतीने भेंडी कट करत असते, जेणेकरून भेंडी पटकन अशी कट करून होते. एक एक भेंडी कापायची म्हटलं तर खूप त्यामध्ये वेळ जातो. तर इथं फक्त फ्राय भेंडी म्हणजे मिठाची भेंडी मी करून घेणार आहे मुलांसाठी. तर ते तेल तापलंय आणि त्यामध्ये मी भेंडी टाकून थोडंसं मीठ टाकून फक्त वाफेवर शिजून घेणार आहे. मुलांना अशी भेंडी फार आवडते टिफिनसाठी वगैरे सुद्धा, आणि त्यातली त्यात कोवळी भेंडी असल्यानंतर खूप आवडीने खातात मुलं. तर झाली आहे भेंडी फ्राय इथं आणि याला मी थोडं काढून घेत आहे साईडला. थोडासा मॅगी मसाला मी वरनं टाकून घेणार आहे आणि एक्स्ट्रा तेल मी सगळं कढईमध्येच सोडलंय. त्याचमध्ये मी आता दुसरी भाजी बनवणार आहे. तर इथे भेंडी तयार आहे. शेवटला थोडासा मॅगी मसाला मी वरनं ॲड करणार आहे. तर मी आता बनवणार आहे फ्लावर आणि बटाट्याची भाजी. तर ज्यावेळेस आपण कांदा लसूण सिक्रेट मसाला बनवला होता त्यावेळेस तुमच्या बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई भाजी बनवून दाखवा. तर त्या मसाल्यापासूनच आज आपण भाजी बनवणार आहोत. तर इथं मी फ्लावर कट करून घेतलेली आहे आणि गरम पाणी व्हायला ठेवलेलं आहे. ज्यावेळेस पण मी फ्लावर करत असते त्यावेळेस मी पाणी असं एकदम कडकडीत गरम करते आणि त्या पाण्याने फ्लावर धुते, कारण फ्लावरच्या मध्ये मध्ये खूप सारे किडे असतात, कधी कधी ते आपल्याला दिसत नाही. तर थंड पाण्याने ते शक्यतो निघायची कमी असते शक्यता, त्यामुळे गरम पाण्यामध्ये फ्लावर धुतली की स्वच्छ होते. तर इथं ज्या कढईमध्ये मी भेंडी फ्राय केली होती त्याच कढईमध्ये थोडंसं तेल उरलं होतं, भेंडीचं एक्सेस तेल जे एक्स्ट्रा होतं ते, त्यामध्येच मी आता फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर इथे मी जिरे टाकले आणि जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर हळद टाकलेली आहे आणि हळद आणि जिरेची फोडणी दिल्याच्या नंतर मी त्यामध्ये लगेच स्वच्छ केलेली फ्लावर ॲड केली. फ्लावर ॲड करून व्यवस्थित असं त्याला एक चार ते पाच मिनटं असंच वाफेवर शिजू दिलं आणि नंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे टोमॅटो. आणि टोमॅटो ॲड केल्याच्या नंतर लगेच त्यामध्ये ॲड करणार आहे मीठ, कारण मीठ टाकल्यानंतर टोमॅटो आपले मस्त असे शिजतात पटकन. आणि एक बटाटासुद्धा यामध्ये मी कट करून टाकलेला आहे आणि याला आता आपल्याला आठ ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, वाफेवरती शिजवायचे. नंतर त्यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत आणि पाणी. तर इथे मी थोडंसं शेंगदाणे आणि लसूण मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे थोडक्यात दरदरी त्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि इथं आहे आपला हा कांदा लसूण सिक्रेट मसाला, जो की ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल चॅनलमध्ये जाऊन नक्कीच पहा. तर हा दोन चमचे मी यामध्ये ॲड करत आहे वाफेवरती फ्लावर शिजल्याच्या नंतर आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला ह्या फ्लावरमध्ये तो मसाला. आणि मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं गरम पाणी. तुम्ही ॲज it is अशी सुद्धा फ्लावर खाऊ शकता, अशी सुद्धा डब्याला वगैरे छान लागते, मुलांच्या टिफिनला वगैरे दिल्यानंतर मुलं खूप आवडीने खातात. तर अशी सुद्धा आम्ही कधी कधी ठेवत असतो, पण आता पातळ भाजी बनवायची आहे त्यामुळे मी थोडासा पातळ रस्सा बनवणार आहे. तर पातळ रस्सा बनवायचा आहे त्यामुळे यामध्ये मी ॲड करत आहे शेंगदाण्याचा कूट, त्यामुळे थोडासा लसूण मी ॲड केलेला आहे. तर ॲज it is तुम्ही अशी सुद्धा डब्यासाठी ठेवू शकता, नाहीतर पाणी टाकून पातळसुद्धा करू शकता. तर इथं फ्लावर आपली छानपैकी अशी शिजली आणि यामध्ये आता मी ॲड करणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर थोडासा एक ते दोन चमचेच मी इथं शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट ॲड केल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून मी पुन्हा एक ते दोन मिनटं त्याला शिजू देणार आहे आणि लगेच गॅस बंद करणार आहे. आणि सगळा स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर स्वाती इथं सगळं व्यवस्थित असं किचन क्लीन करून घेत असते. आणि किचन तिला क्लीन करूपर्यंत मी ध्रुव, रुद्र आणि आर्यनचा अभ्यास घेत असते एक अर्धा ते पाऊण तास. होमवर्क वगैरे केला आहे की नाही, स्कूलमध्ये काय वर्क झालं ते चेक करत असते. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवण करत असतो सगळेजण मिळून. आणि जेवण झाल्याच्या नंतर पुन्हा मग किचनचं सिंक वगैरे साफ करणं, गॅस वगैरे साफ करणं असं बरंचसं काम चालतं. आणि सगळं इथं किचन स्वच्छ झाले. भांडे काय आम्ही सक लगेचच लावत नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी लावतो, कारण ओले असतात ते, मग सकाळपर्यंत चांगले सुकतात. आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतर, किचन क्लीन झाल्याच्या नंतर आम्ही थोडंसं दोघीजणी बाहेर वॉक करतो. तिथल्या तिथेच आम्ही चकरा मारत असतो आणि आमचा ध्रुवसुद्धा आमच्याबरोबर असतो सायकल घेऊन. आम्ही दोघी पुढं आणि तो सायकलवर मागे मागे असतो. तर एक पाच ते दहा राऊंड आम्ही तिथल्या तिथं मारत असतो आतमध्ये, कारण आमचा एरिया खूप मोठा आहे. वॉकिंगला बाहेर जायची काही गरज लागत नाही. कधी कधी इव्हिनिंगला सुद्धा इव्हिनिंगला सुद्धा आम्ही थोडंसं वॉक करत असतो, पण इव्हिनिंगला नाही टाईम मिळाला तर संध्याकाळी आमचं रुटीन आहे की जेवण झाल्याच्या नंतर आम्ही वॉकिंग करत असतो. आणि वॉकिंग झाल्याच्या नंतर थोडंसं आमचं मग स्किन केअर रुटीन चालतं. तर ग्लिसरीन आणि गुलाबजल, जसं की आम्ही अगोदरसुद्धा सांगितलं होतं स्किन केअर रुटीनच्या ब्लॉगमध्ये, थोडंसं ग्लिसरीन आणि रोज वॉटर मिक्स करून इथं हाताला, पायाला आणि चेहऱ्याला लावून घेत असतो. आणि कधी रोज वॉटर आणि ग्लिसरीन, कधी जसं की सांगितलं आईस क्यूब यांनी थोडीशी आम्ही चेहऱ्याची मसाज करत असतो. तर हाताला, चेहऱ्याला रोज वॉटर आणि ग्लिसरीन लावल्याच्या नंतर खूप तुम्ही पाहू शकता हात आणि पाय आपले मस्त असे शाईन मारतात. तर इथं माझ्या चेहऱ्याला लावून झाले आणि स्वातीचं सुद्धा तिकडं लावायचं काम चाललं आहे चेहऱ्याला, हाताला. तर आज शेतामध्ये गेल्याच्या नंतर हात भरपूर असे खराब झालते, तर मग म्हटलं आज यांनीच मसाज करावी. तर डेली असं बर्फाने सुद्धा करत असतो, पण आज म्हटलं यांनी थोडंसं करावं, कारण हात आणि चेहरा भरपूर खराब झाला. तर सगळी कामं आटपूपर्यंत आम्हाला झोपायला अकरा वाजतात आणि अकराच्या नंतर मग सगळं लाईट्स ऑफ होतात, सगळेजण झोपतात. तर फ्रेंड्स, हा होता आमचा इव्हिनिंग रुटीनचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.